तर आज बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांची सभा पार पडणार आहे आणि त्याच निमित्तानं सध्या मनोज जरांगे पाटील सभास्थळी पोहोचल्याचं समजतंय. तर आपण ही बीडमधून दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील सध्या पोहोचलेले आहेत. त्यांची आज निर्णायक इशारा सभा पार पडणार आहे आणि त्यानिमित्त हजारो मराठा बांधव या ठिकाणी एकवटलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोबतच जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते. तर मनोज जरांगेंनी जो अल्टिमेटम दिला होता त्याला फक्त एकच दिवस राहिलेला आहे आणि त्याआधी ही सभा पार पडते आहे, त्यामुळे या सभेत मनोज जरांगे पाटील नेमकं काय बोलणार हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर बीडमधल्या सभेस्थळी सध्या मनोज जरांगे पाटील पोहोचल्याचं आपल्याला दिसतंय. तर या सभेची जय्यत तयारी सुद्धा करण्यात आली आहे. अनेक मराठा बांधव या ठिकाणी एकवटलेले आहेत. तर सभास्थळावरची आपण ही दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील सध्या पोहोचलेले आहेत. तर जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते. मराठा बांधवांकडून ही घोषणाबाजी केली जाते. मोठ्या संख्येनं मराठा बांधव या ठिकाणी जमलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण काही दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी आपल्याला मराठा बांधवांची एकच मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. तर भगव्या टोप्या परिधान करून या ठिकाणी मराठा बांधव एकवटलाय. सोबतच एक मराठा लाख मराठा अशा जोरदार घोषणा सुद्धा या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर नुकतंच जरांगे पाटील यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन सुद्धा करण्यात आलंय. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, मनोज जरांगे सध्या बीडमधील सभेस्थळी पोहोचलेले आहेत, काय वातावरण आहे त्या ठिकाणचं?
या ठिकाणी आता मनोज जरांगे पाटील बीड मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दाखल झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करून या ठिकाणाहून आता ही रॅलीला सुरुवात झालेली आहे. चौकामध्ये जर आपण पाहिलं तर हजारोच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित आहे. मराठा बांधवांची गर्दी पाहायला मिळत आहे. डोक्यावरती केसरी रंगाची टोपी आणि एक मराठा लाख मराठा अशा या टोपीवरती मजकूर लिहिलेला आहे.
हो हो
आता थोड्या वेळापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी बाबासाहेबांना अभिवादन करून या रॅलीला आंबेडकर चौकातून सुरुवात झालेली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूने मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी महिलांची उपस्थिती आहे. महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे आपण पाहिलं तर. आणि त्याचबरोबर तरुणाईंचा मोठ्या प्रमाणात तरुणाई ही आता या रॅलीमध्ये सहभागी झालेली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर बीडचं संपूर्ण शहर हे भगवामय झालेलं आहे. ठिकठिकाणी होर्डिंग लावण्यात आलेली आहे. तर जंगी असं स्वागत बीडच्या या आंबेडकर चौकात करण्यात येत आहे. फॉग असेल, डीजेच्या डीजेचा डीजे असेल किंवा इतर पुष्पवृष्टी करून या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि ही जंगी तब्बल दहा किलोमीटर अशी ही रॅली चालणार आहे. या रॅलीला आता सुरुवात होत आहे.
हम्म हम्म
मनोज जरांगे पाटलांनी पाटील यांच्या या रॅलीला आता आंबेडकर चौकातून सुरुवात झालेली आहे.
हम्म
जसं जसं ही रॅली पुढे जाणार आहे तसं तसं ठिकठिकाणी त्यांचं स्वागत ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या चौकांमध्ये वेगवेगळ्या समाजातर्फे देखील त्यांचं या ठिकाणी स्वागत ठेवण्यात आले आहे. त्यामुळे ही सभा जी आहे ती प्रचंड विराट अशी होणार अशी शक्यता आता वर्तवण्यात येत आहे.
हम्म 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 नक्कीच सचिन. सचिन, आपण तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता रॅलीला सुरुवात होते. आपण पाहू शकतो मोठ्या संख्येनं इथे मराठा बांधव जमलेला दिसतोय. काय प्रतिसाद मिळतोय या रॅलीला?
प्रचंड असा प्रतिसाद बीडच्या मराठा बांधवांनी दिलेला आहे. जर आपण बीडचा विचार केला तर आता ही रॅली सुरुवात होणार आहे. बीडच्या सर्व रस्त्यावरती अक्षरशः जर आपण पाहिलं तर बीडमध्ये जेवढे प्रमुख रस्ते आहेत त्या प्रमुख सर्व प्रमुख रस्त्यावरती जेसीबी असेल किंवा जेसीबीच्या द्वारे स्वागत केलं जाणार आहे. विशेष बाब म्हणजे प्रत्येक रस्त्यावर चौकामध्ये हजारो हजारोच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित, त्यामुळे प्रचंड असा प्रतिसाद बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या सभेला आता मिळत आहे.
हम्म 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 नक्कीच सचिन. सचिन, ही रॅली नेमकी कुठून कुठपर्यंत असेल आणि कशा प्रकारे नियोजन करण्यात आलंय?
ही ही रॅली आता बीडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून बाबासाहेबांना अभिवादन करून सुरू होणार आहे. त्यानंतर ही सुभाष रोड जो आहे त्या सुभाष रोड मार्गे ही रॅली पुढे जाणार आहे. पुढे Chatrapati Shivaji Maharaj चौकांमध्ये शिवाजी महाराजांना अभिवादन करून मग ही रॅली पुढे सभास्थळाकडे जाणार आहे आणि या रॅलीचं रूपांतर त्या ठिकाणी सभेमध्ये होईल.
नक्कीच सचिन. हो नक्कीच सचिन. सचिन, आपण पाहतोय की मोठ्या संख्येनं इथं मराठा बांधव जमलेला आहे. यामध्ये आपल्याला महिलांचा देखील सहभाग दिसतोय. काय घोषणाबाजी या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते?
या ठिकाणी हम सब जरांगे अशा पद्धतीच्या घोषणाबाजी या ठिकाणी संपूर्ण मराठा बांधवांच्या वतीने करण्यात येत आहे. एक लाख एक मराठा लाख मराठा अशा गगनभेदी घोषणा या ठिकाणी ऐकायला मिळत आहे. तर Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा पद्धतीच्या घोषणा महिला असतील, मुली असतील, तरुण असतील, वृद्ध असेल, प्रत्येक जण या ठिकाणी देत आहेत. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, अशा पद्धतीच्या गगनभेदी घोषणा आता बीडच्या रस्त्या रस्त्यावर ऐकायला मिळत आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर अख्खं बीड हे भगवामय झालेलं आहे. एक मराठा लाख मराठाच्या या घोषणा प्रत्येक गल्ली बोळात आता ऐकायला मिळत आहे.
हम्म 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 नक्कीच सचिन. सचिन, सभा नेमकी कधी सुरू होणार आहे आणि सभेची कशा प्रकारे तयारी आतापर्यंत करण्यात आली आहे?
आपण अनुभव पाहिला तर अनेक सभा ज्या आहे मनोज जरांगे पाटलांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने कधी आठ तास उशिरा, कधी दहा तास उशिरा झाला, मात्र जेवढा उशीर सभेला होत गेला तेवढ्या संख्या देखील मराठा बांधवांची वाढतच गेलेली आहे. किती उशीर झाला तरी मराठा बांधव मनोज जरांगे पाटलांच्या सभेसाठी उपस्थितच राहत होते. आपण हा अनुभव पाहिलेला आहे. तसाच जर अनुभव पाहिला तर बीडमध्ये प्रचंड असा प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे नेमकी सभा कधी सुरू होईल हे तर आता सांगणं शक्य नाही. मात्र तरी जर आता ही रॅली इथून निघाली, किमान तीन तास तरी या दोन ते तीन तास तरी या रॅलीला त्या ठिकाणी सभास्थळापर्यंत पोहोचायला लागू शकतात. आता मनोज जरांगे पाटील यांची हा जो रोड शो म्हणावा लागेल, रॅली नाही आता रोड शो म्हणावा लागेल.
हम्म हम्म
अशा प्रकारे दोन्ही बाजूने आपल्या राजकीय लाडक्या नेत्याला पाहण्यासाठी मराठा बांधवांनी गर्दी केलेली आहे.
हो
नाहीतर रॅलीला सुरुवात झालेली आहे.
हम्म नक्कीच सचिन, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.